मागे एक भाकरी बनवायचा व्हिडिओ मी अपलोड केलेला आणि त्या व्हिडिओवरती एकदम चांगले व्ह्यूज आलेले आहेत. जवळपास दीड लाखाच्या वरती व्ह्यूज क्रॉस झाले आहेत आणि त्यावरती नाही म्हटलं तरी जवळपास पाचशे लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे. आणि ज्यांनी पण त्या व्हिडिओला एवढं भरभरून प्रेम दिलं आहे, लाईक केलेलं आहे, चांगले चांगले कॉमेंट्स केलेले आहेत, त्यांना मनपूर्वक आभार. हां, आणि सेम त्याच व्हिडिओवरती बऱ्याच काही जणांनी, काही गृहिणींनी अशा कॉमेंट्स केलेल्या आहेत की ओट्यावरती भाकरी बनवणं जसं की काही गुन्हा आहे, या लेवलचे त्यांनी कॉमेंट्स केलेले आहेत. तर मला हे सांगायचं आहे त्यांना की यामध्ये चुकीचं काय आहे. हा माझा ओटा बघून घ्या, असा ओटा आहे, तिथे मी भाकरी करते. त्या दिवशी अंधार होता रात्री आणि तो मा पाठच्या कॅमेराने चालू केला होता. मला वाटतं क्लिअरिटी थोडीशी कमी आहे आणि ब्लर आहे थोडासा, तर तो असा एवढा क्लिअर नाही वाटत आणि स्वच्छ नाही दिसत. तर आता आपल्यापैकी अशा बऱ्याच गृहिणी अशा आहेत जे आपण स्वयंपाक बनवलो की फक्त आपण जी जेवण केलेली भांडी आहेत खरकटी ती घासतो आणि रिकामे होतो आणि आपण ओट्याकडे लक्षच देत नाही, तर तो ओटा तसाच राहतो. काही काही जण आठवड्यातून एकदाच फक्त ओटा धुतात. असं न करताय ना, ओट्यावरती तुम्ही भलेही भाकरी करणं चुकीचं आहे असं म्हणत असाल, पण त्याच ओट्यावरती जेव्हा तुम्ही कांदा, टोमॅटो किंवा काही कापता भाजीपाला वगैरे, खाली धूळ वगैरे लागलेली असते, ते पण खूप चुकीचं आहे म्हणा. म्हणजे असं नाही करायला पाहिजे. तुम्ही रोजच्या रोज पहिली गोष्ट म्हणजे आपण ओटा घासला पाहिजे. जेव्हा पण आपण भांडी वगैरे घासतो त्यावेळेस ओटा घासायची सवय लावली पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जेव्हा पण आपण आता समजा रात्री मी ओटा घासून ठेवला आहे आणि सकाळी मी जेवण बनवायला घेते, तर त्यावेळेस काय होणार, मला सकाळी घ्यायचं म्हटलं तर पूर्ण रात्रभरात माझं ऑब्झर्वेशन काय आहे का ओट्यावर झुरळ, पाल काही फिरली किंवा मी भांडी परात, आता जसं तुम्ही म्हणता त्या परातीवरती काय गेलं काय, आपण ती धुवून घेतो, बरोबर. सेम त्याच प्रकारे ओट्यावरती एक ते दोन तांबे पाणी टाकून परत सकाळी जेवण बनवायला घेताना किंवा काही कापायचं झालं भाजीपाला वगैरे, तेव्हा पण आपण एक तांब्या पाणी तिथे टाकून स्वच्छ ओटा असा धुवून घ्यायचा आणि मगच त्याच्यावरती करायचा. ह्याच्यामध्ये काहीच चुकीचं नाही आहे. तर जेव्हा तुम्ही असं चांगल्या नजरेने बघायला जाल ना तर सर्व चांगलं दिसेल. आणि जेव्हा तुम्हाला माहिती आहे की आपण आपल्या घरामध्ये आठवडा आठवडाभर ओटा वगैरे साफ नाही ठेवत आणि जर आपण असं दुसऱ्यावरती कमेंट्स पास करतोय, तर त्या अगोदर आपण आपला पहिला स्वच्छ घरामध्ये ठेवलं की मग आपल्याला समजून येईल की बाबा हा स्वच्छ आहे. आणि जर जेव्हा आपण स्वतःच जर स्वच्छ नाही ठेवत आणि जर दुसऱ्यांना बोलत असेल तर मग आपल्याला ते पण घाणच दिसतं. आणि लहानपणी जेव्हा माझी आई काटवटमध्ये भाकरी बनवायची गावी असताना, तर माझ्या मम्मीनी अशा भाकरी बनवायला घेतल्या जशा की आठ दहा भाकरी लागायच्या घरामध्ये सर्वांना. तर मग मी मम्मीनी चार बनवल्या की मम्मीला म्हणायची की बाकीच्या मी करते, तू उठ. तर मम्मीला मी उठून तिथं भाकरी बनवायला बसायची. तर ती काटवट जी होती अशी लाकडाची जाडजूड काटवट होती, चुलीसमोर बसून आम्ही असं मांडीचा व्हीशेप करून खालचा जो पाय असतो आपण तो पण काटवटीला आम्ही पकडून धरायचो आणि त्यामध्ये दोन्ही हाताने व्यवस्थित भाकरी करायचो, जी काटवट फिरायची नाही, हलायची नाही, आवाज नाही, काय नाही, मस्त थोपटायचा आवाज तेवढाच येतो बस. अशामध्ये मी भाकरी केली होती आणि मग ते प्लेन सपाट जाग्यात करायची सवय आहे आणि तोच कम्फर्टेबलचा विषय आहे, म्हणून इकडे माझा फॉलो होतो पूर्ण ओट्यावरतीच भाकरी बनवायचं वगैरे. आणि जर मी ओटा स्वच्छ ठेवत असेल तर मला काहीच प्रॉब्लेम नाही, कारण मला स्वच्छतेशिवाय दुसरं मलाही स्वतःला काय आवडत नाही, घाण वगैरे धूळ वगैरे जे आहे ते आहे, खरं आहे. राहिला प्रश्न परात किंवा ताटाचा, मी किती वेळा खाली कपडा वगैरे टाकून मी बऱ्याचदा ट्राय केलं आहे की करावं म्हणून, पण नाही जमत, होत नाही म्हणजे होत नाही. एकतर कामावरून माणूस थकून आलेला असतं आणि फटाफट बनवायचं असतं, तर जसं बसं मला कंटाळा नाही येत भाकरी केल्यावरती ओटावरती ओटा घासून ठेवायला, तर मी बिंदास करते, कारण मला ही सवय आहे. आणि जर तुम्हाला ह्यामध्ये अजून काही चुकीचंच वाटत असेल तर मला मला स्वतःलाच इच्छा आहे की मला त्या ओट्यावरच करायचे आणि ओट्यासाठी मी एक मॅट घेऊन येणार आहे, तर त्या मॅटवरती मग मी आता बनवायला स्टार्ट करेल. अच्छा, तर आज मी इकडे मस्त भरलेली शिमला मिरची बनवते. या अगोदर पण मी एक शिमला मिरचीचा व्हिडिओ टाकलेला, पण ती जरा वेगळ्या पद्धतीने बनवली होती. आज मी जरा वेगळ्या पद्धतीने शिमला मिर्च बनवायला घेतली आहे. सर्वप्रथम मी इकडे मार्केटमधून शिमला मिर्च आणलेल्या पाण्यामध्ये स्वच्छ धुतल्या, नंतर त्यांना चांगलं भाजून घेतलं. तेल वगैरे काही न टाकता थोड्याशा मऊ होतील अशाप्रमाणे त्या शिमला मिरची भाजून घेतल्यात. नंतर एक साईडला मी शेंगदाणे भाजून घेतले आणि त्यामध्ये लसूण, अद्रक, हिरव्या मिरच्या चार पाच आपल्याला जेवढं तिखट हवं आहे त्याप्रमाणे, नंतर त्यामध्ये कोथिंबीर, हे सर्व वाटण वाटून घेतलं मिक्सरच्या भांड्यामध्ये. आणि ज्या शिमला मिरची मी भाजून घेतल्या होत्या त्यामध्ये त्यामध्ये एक एक करून पूर्ण वाटण जे मी केलं होतं ते भरून घेतलं.
आणि मग.
या वाटणामध्ये मी हळद, आपलं चवीनुसार मीठ, धणा पावडर, जिरा पावडर पण टाकली आहे आणि वाटणामध्येच वाटण करताना अख्खा जिरा पण टाकला होता. नंतर काय, आपल्या पॅनमध्ये पॅन गरम करून तेल टाकायचं आहे आणि जे पण भरलेले शिमला मिरच्या आहेत एक एक करून असं त्यामध्ये सोडायच्या, छान परतवून घ्यायचं. नंतर झाकण लावायचं, जराही पाणी नाही टाकायचं, यामध्ये छान वाफल्या जातात. बघू शकता याप्रमाणे अशी ही शिमला मिर्च रेडी आहे. आणि आज शिमलाच्या व्यतिरिक्त मेथीची भाजी, चपाती, राईस पण बनवलेला आहे आणि बाजूवाल्यांनी ही दिलेली आहे छोल्यांची भाजी. तर या जेवायला तुम्ही पण आवडला असेल तर एक लाईक आणि कॉमेंट, सबस्क्राईब करायला विसरू.